हो, तुमच्या परिसरामध्ये ढोराचा बाजार कुठं भरतो? हिरापूर. नक्की. आता मला तुम्ही सांगा, बैल घ्यायचा त्याचे लक्ष नाही, हा चांगला आहे, खिलारी आहे, हो काय लक्ष नाही बरं, हा बैल गुणी आहे, चांगला, असं काय ओळखून घ्या सांगा बरं लोक, बैलाचे लक्षण सांगा. हा, तुम्हाला बैलाचं कळना तर संताचं कधी? चार पायाचं बैल माहितीये की, दोन शिंग मागून शेपूट, हा बैल चपळ आहे, चांगला आहे, असे काय लक्षण आहे त्याचे? नाही सांगता येणार. चोकटीवर माती घ्यायची त्याच्या अंगावर टाकायची, जितकी माती टाकली तितकंच अंग हलवतो तो चपळ बैल, आणि सगळंच अंग हलवतो गुब्बू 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 तो नंदी बैल. बरं ते बैलाचं जाऊ दे, हे तुम्हाला सांगता येणार, पण तुमच्या अनुभवातली गोष्ट सांग. या माझ्या बसलेल्या माता भगिनी यांचे चार लक्षण आहे, डंकिनी, शंकिनी, पद्मिनी आणि लक्ष्मी. ती स्त्रियांचे किती लक्षण आहे? चार लक्षण. आता मला तुम्ही सांगा, डंकिनी बाई कोणाला म्हणावं? तुमचे लग्न झाले ना, सांगा काय ओळखू आली तुम्हाला बायको? बायकोची जात ओळखू आल्याशिवाय तिच्या संग लग्न लावणे महाराज. हो, डंकिनी. भाग्यवान मुलगीचे लक्षण सांगतो मी तुम्हाला. मुली पाहताना तिचे चेहरा पाहू नका, तिचा कलर पाहू नका, तिचे नाक पाहू नका, उंच की बुट्टी ती पाहू नका, फक्त भाग्यवान स्त्रीचे तळपाय पहा. सोरदी भाऊ, भाग्यवान स्त्रीचे तळपाय पहा. ज्या बाईचे पाय थोडे असे आहे ती महालक्ष्मी. आताच नका पाहू. देवाशपथ तुमच्या बायकाची तुम्ही सकाळी पाय पाहता, त्या बी अशा हुशार आहे, तुम्हाला पाहून असं करून चालते मेल्याचं लक्ष पायाकडे ज्यांनी रात्री कीर्तन ऐकलं. बरं, जी बाई नवऱ्याला मरेपर्यंत हमाल करते, बैल करते, तिचे लक्षणे ओळखायची. तिचा डावा पाय, डावा पाय जवळचा अंगठा, अंगठ्याजवळचं बोट थोडस मोठं आहे, लागले पाय पायाला. ती बाई नवऱ्याला मरेपर्यंत हमाल. माऊलीची ओवी, हनी लज्जा ना देखे परापवाद ना ऐके. ओवी ओवी माऊली. चित्त स्त्रीचे स्त्रीचे न छंदे नाचे, जैसे माकड गारुड्याचे जैसे होय. आमची ज्ञानोबावली सांगतात, डंकीने बायको कोणाला म्हणावं? लग्न लावून घरी आणलं रे आणलं की भुवा भुवा सासू संग जमत नाही, नंदा संग जमत नाही, अंतरीचे धावे स्वभावे बाहेरे, असं मानव पहिल्या जन्माची डंकिनी. आणि शंकिनी बायको तर कोणाला भेटूच नाही भाऊ. काय नवऱ्यावर शंका घेईन? फक्त तुम्ही 2 घंटे बायकोला न विचारता बाहेर जा, तुमची हजामत होईल. कुठे गेले होते, कोणाच्या घरी गेले होते, कोणाला बोलले होते, कारण प्रत्येकाचा अनुभव आहे. शंकिनी बायको फार बेकार महाराज, इतकी बेकार, काय नवऱ्यावर शंका घेईल. एक उदाहरण सांगतो, तुमच्या लक्षात येईल. आमच्या संभाजीनगरला माझ्या आश्रमाजवळ एक इंजिनियर साहेब, नाव सांगत नाही, लग्नाच्या अगोदर महाराज अशी तब्येत होती. लग्न झाल्याबरोबर 12 महिन्यात एवढे हात पाय. म्हणलं साहेब अशी तब्येत का म्हणून? म्हणले महाराज तुम्हीच चांगले. हे लोक कधी म्हणतात हा संसार केल्याच्या नंतर महाराज काय धरण आहे आमचं, तुम्हीच चांगले. मग याच्या हातावर कोणी गुळ दिला होता, कल्पना करा. म्हणलं झालं काय एवढा? म्हणले महाराज बायकोचा सासरवास आहे. मी म्हणलं बायको मारते का? म्हणले मारित नाही. मला का शिव्या देते का? मला शिव्या पण देते. मग करते काय? मी जर ऑफिसून आलो मला देव घरात नाही, माझ्या हातात देव देते. सांग कोण दिसले होते, सांग कोणाला बोलला होता, सांग कोणाच्या घरी गेलता. बरेच चोर पंक्चर याच्यातली, तुम्हाला अनुभव आहे. ती बाई भाकरी देते हातामध्ये महाराज. मी फक्त देव धरू धरूच महाराज एवढा परेशान आहे. म्हणजे कमाल आहे तुमचे, तुम्हीच चांगले आहे. अहो ती बाई नवऱ्याच्या धाकानं माहेराला पण जात नव्हती, मेला कुठं जाईल म्हणून. अचानक तिचा भाऊ मेला आणि ती माहेराला गेली. 8 दिवस तिथं राहिली. मग 8 दिवसातून यांनी मोबाईल करावं किती वेळेस, रात्री 12 वाजता उठायचे. हॅलो, ते म्हणायचं काय कुठं आहे? अगं माय मी घरी झोपलो ना. मिक्सर चालू करा. मिक्सर कशाला? खर घरीच. मिक्सरचा आवाज आला म्हणायचा नवरा घरीच आहे. 8 दिवसाचा कार्यक्रम चालला. बाई माहेरावरून आली, नवरा ड्युटीला गेला, कट्ट घरी होता असा लहान. करे म्हणले पिंट्या तुझा बाप कुठे? म्हणले मम्मी 8 दिवस झाले म्हणले मिक्सर घेऊनच फरार रे. विठाला विठाला. अरे जनार्दनी संशय सांडोनी, एका जनार्दनी संशय सांडोनी,
एका जनार्दनी संशय एका जनार्दनी संशय सांडोनी.
दृढ धरी मानी ज्ञानेश्वरी, दृढ धरी मानी ज्ञानेश्वरी, सौमुखी आपण सांगतो श्री विष्णू, सौमुखी आपण सांगतो श्री विष्णू.
हरी दृढ धरी दृढ धरी ज्ञानेश्वरी सोमुखे आपण सांगितो श्री विष्णू, सोमुखे आपण सांगितो श्री विष्णू.
श्री गीता हा प्रश्न अरे अर्जुनेशी. शंका फार कठीण आहे महाराज, म्हणून माणसाने शंकाने काय होईल. नारला नारला अरे नारा नारा नारा, नर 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 नर. वाजवणारे चांगले पण थोडी झलक आणली महाराज. तुमच्या पुढे एकच मुद्दा मला मुद्दा मांडायचा, वारकरी संप्रदायामध्ये जातीचा संबंध नाही. भगवान बाबाच्या काळामध्ये अनेक मुसलमान त्यांचे टाळकरी होते महाराज. गेले ते भगवान बाबा, गेले ते असणारे महाराज, आता त्यांची फक्त कीर्ती राहिली. भगवान बाबाचा एक चमत्कार सांगतो, माझ्या अभंगाकडे वळतो महाराज मी. त्याच नगर जिल्ह्यामध्ये महाराज मोठा यज्ञ होता आणि त्या यज्ञाला तूप कमी पडलं. हो, जमदग्नीचा अवतार म्हटलं की वामन भाऊ कल्पना करा, चंद्राचा अवतार, सूर्याचा अवतार आमचे असणारे भगवान बाबा. अरे भगवान बाबा तुमने अरे भारत जगा दिया था, ओ नाद तो भजन का, ओ नाद तो अरे भजन का तो दिल को लुभा दिया था, दिया था. भगवान बाबा तुमने भारत जगा दिया था. भगवान बाबाचं कीर्तन महाराज, तूप कमी पडलं. भगवान बाबा म्हणले जा त्या गोदावरी गंगेला माझा निरोप सांगा. हे लोक गेले, गंगे मातेला सांगितलं, भगवान बाबाने तूप सांगितलं. 100 घागरी पाण्याच्या भरल्या आणि भगवान बाबाकडे नेलं महाराज. भगवान बाबाने त्या पाण्याच्या घागरीला हात लावल्याबरोबर ते गावरान तूप झालं महाराज. हे भगवान बाबा. हा, आणि आमच्याकडे जर त्या तुपाची घागर आणली तर देवाशपथ त्याचं घासलेट होईल, घासलेट. हा, ऐसा ज्याचा अनुभव, ऐसा ज्याचा अनुभव,
अनुभव अनुभव
विश्वदेव सत्यद्वे, विश्वदेव सत्यद्वे, देवराया जवळी आले, जवळी असे.
विश्वदेव
हे पापनाशे दर्शने ना, असं त्यांचा अनुभव. आमचं काय महाराज, आमचं कोण ऐकत, त्यांच्याच पुण्यावरती आमच्या दुकानात चालेल, लक्षात ठेवा. अरे तुकाराम महाराज, भगवान बाबा आणि ज्ञानेश्वर महाराज, कोणताही कीर्तनकार जगद्गुरु तुकोबाराच्या नावावर बोंबलला तो करोडोपती होतो महाराज. लोक त्याचे पाय पडतात, व्हावे त्याच्या द्वारी श्वान याचे. पडतात लोक आमचे पाय पडतात महाराज. तुमचे बी लोक पाय पडतात ना टाळकरी.
खरं सांगा, तुमच्या बायका तरी तुमच्या घरी पाय पडत्या का? पण लोक आमचे पाय पडतात हो महाराज, कारण त्यांची माळ आमच्या गळ्यामध्ये. अरे तुकाराम महाराज भगवान बाबा महाराष्ट्रामध्ये जन्माला आले नसते देवाशपथ, महाराज लोकांना म्हसादी भाद्राला कोण ठेवलं नसतं. आमच्या ज्या दुकानात चालल्या हे जगद्गुरु तुकोबारायांच्या नावावरती एकच तुमच्या पुढे मुद्दा मांडायचा की नाम सप्ताह कशासाठी आहे. फार मोठा याग चालू महाराज. एकच तुमच्या पुढे मुद्दा मांडायचा की संताचं महाराज चिंतन करा, चिंतने चिंतने तद्रुपता. पण संत कोणचे, संत कोणाला म्हणावं? अरे संत किसी को काही ना प्यारे, संत किसी को काही ना, हे संत किसी को काही ना प्यारे, संत किसी को काही ना.
संत किसी को कहना प्यारे, संत किसी को कहना, संत किसी को कहना प्यारे, संत किसी को कहना,
गले में माल है, हाथों में डाल है, दिखता पोपटी आई ना प्यारे, संत किसी को कहना, अरे संत किसी को कहना प्यारे, संत किसी को कहना,
संत किसी को कहना प्यारे, संत किसी को कहना, संत किसी को कहना प्यारे, संत किसी को कहना.
कहना. अरे माळ घातली तर माळकरी होईल, वारकरी होईल, पुराण सांगता पुराणिक होशी, पण वैष्णव ना होशी अरे जना. भगवे कपडे घातले संन्यासी होईल, पण संत होणार नाही. हो, वारकरी वारकरी होईल, पण संत होणार नाही. नव्हती ते संत करी ती कीर्तन, कीर्तन केलं तर कीर्तनकार होईल, पण संत होणार नाही. संत किसी को कहना, संताचे
संत तोची जाना जगी,
जगी.
संत तोची जाना जगी, संत तोची जाना जगी, संत तोची जाना जगी.
वा वा. संताची जाना जगी.
संत तोची जाना जगी, संत तोची जाना जगी, संत तोची जाना जगी.
हो हो.
हरी दया क्षमा ज्याचे अंगी, दया क्षमा ज्याचे अंगी, दया क्षमा ज्याचे अंगी, दया क्षमा ज्याचे अंगी. हरी दया क्षमा ज्याचे अंगी, दया क्षमा ज्याचे अंगी, दया क्षमा ज्याचे
दया
हरी लोभ नये मना, लोभ नये मना, लोभ नये मना, लोभ नये मना.
नाही मना जय हो. त्यालाच संत म्हणावं. सुंदर प्रकारचा प्रोग्राम दिला महाराज. लग्नात असे काही मॉडेल आवडत कोण्याच पट्टीत त्यांचा सूर भरत नाही. जेवायला बसते ना हरे राम अशी वाकडे जाणं कशाला उभं राहायला. पण इथे सगळं नियोजन बाबांचं आहे, आमच्या हनुमंतजी महाराजांचं सुंदर मंडप आहे. मंडप जब इतना सुंदर है तो मंडप वाला कितना सुंदर होगा. मंडप वाला जब इतना सुंदर है तो दूसरे नियोजन किया वो कितना सुंदर होगा. नियोजन करने वाला जब इतना सुंदर है तो नियोजन करने वाले के माँ बाप को जिस खुदा ने पैदा किया वो खुदा कितना सुंदर होगा. किती सुंदर नियोजन आहे. आणि तरुण तडफदार युवा कीर्तनकार महंत मला पाहिल्याच्या नंतर आनंद. अरे अशाच वयामध्ये परमार्थमध्ये आता आमच्याकडे तर तारा तुटेल, बल्ब उडेल, फ्यूज जाईल. काही काही तुम्ही असे म्हातारे आमच्याकडे येतात महाराज. हो महाराज, असं आम्हाला वाटतं भजनच पडत ना. आता मरायला ना, आता कशाला इकडे येतो? तरुण भजनामध्ये या, तरुण कीर्तनकार पाहिजे, तरुण गाणारे पाहिजे. हे म्हातारे माणसं आता आता इकडे या लागले हो. यांचं जुनं मॅटर जर काढलं ना इथं बसू द्याचे लायकीची नाही. विठाला विठाला विठाला
विठ्ठल
विठ्ठल
श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की जय.
श्री ज्ञानदेव माऊली ज्ञानेश्वर. म्हणून एकच मुद्दा मी तुमच्या पुढे सांगायला आलो महाराज, की या सूर्य मंदिराला, या संस्थेला तनाने मनाने धनाने सहकार्य करा. अरे एक एक रुपया जर तुम्ही ते दिला महाराज तर देवाची शपथ घेऊन सांगतो, भगवान परमात्मा तुला करोडाने देईल. आणि या ठिकाणी दान करा. पवित्र त्या ठिकाणी क्षेत्र आहे सूर्यनारायण मंदिर महाराज. हो, काही काही लोक एवढे चिकट आहे, काय सांगू तुम्हाला, एवढे चिकट. वर्गणी मागायला जर आले ना, त्यांच्या दारात एक कुत्रं राहतं पाळल्याला. वर्गणीवाले पाहिले, छू छू छू, अरे नको पैसे देऊ पण कुत्र तरी सोडू नको ना. पण इथे चांगलं नियोजन आहे महाराज. पुनश्च पुढच्या वर्षी जर आलोच मी, बाबाने जर आम्हाला बोलवलंच तर या आश्रमाचा मठाचा महाराज असा विकास झालेला मला दिसला पाहिजे. कल्पना करा. आणि मला अनुमती, माझा आत्मविश्वास आहे, हा तालुका फार दानशूर आहे महाराज. आमच्या परिसरात एक बी मठ नाही, पण इकडे मोठे मोठे बाबांचे मठ आहे, त्यांच्या आशीर्वादाने हा याग चालू आहे. म्हणून माऊली सांगता, देवाच्या संगतीमध्ये जे नाही ते संताच्या संगतीमध्ये आहे. माऊली वर्णन करतात महाराज, सर्व सुखाची संगती संतच सुखी आहे. अरे तुम्हाला सुखी व्हावं वाटत असेल तर जगामध्ये सुखी कोण आहे अगोदर त्याचा शोध करा महाराज. जो देखे सो अरे दुखिया बाबा, अरे सुखिया कोई नहीं रे, ये राजा दुखिया ये प्रजा. फक्त जगामध्ये संत सुखी आहे. संत संगतीचे काय सांगू सुख, आपणा पारखे नाही तेथे. साधू थोर जाना, साधू थोर जाना, साधू थोर जाना कलियुगी. के संत वैष्णवा संगती सुख वाटे जीवा.
सुखया संत समागमे, सुखया संत समागमे,
सुखया संत समागमे, सुखया संत समागमे.
नित्य दुनावे तुझिया नामे, नित्य दुनावे तुझिया नामे.
वा वा तुझी
नित्य गुणावे तुझ्या नामे, नित्य गुणावे तुझ्या नामे.
दहन होती सकळ कर्मे, दहन होती सकळ कर्मे.
दहन होती सकळ कर्मे, दहन होती सकळ कर्मे.
सर्व काळ प्रेमे डुलत सो, म्हणून नाही काही चिंता, म्हणून नाही काही.
करी चिंता.
म्हणून काही करी चिंता, म्हणून काही करी.
सुखया संत समागमे, नित्य दुनावे तुझिया नामे, दहन होती सकळ कर्मे, सर्व काळ प्रेमे डुलत
नारा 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 नारा.
होती सकळ कर्मे, सर्व काळ प्रेमे डुलत.
हो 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 हो, सुंदर प्रकारचं प्रमाण दिलं महाराज की संत सुखी आहे. आणि त्या संताच्या संगतीमध्ये आपण गेलो, आपण कोणाच्या पाय पडतो, पाय पडू देवा. तो म्हणतो कल्याण, कल्याण नाही, मुंबई नाही. अरे दुसऱ्याचं कल्याण करण्यासाठी स्वतःचं कल्याण व्हायला पाहिजे. काय म्हटलो मी? दुसऱ्यावर कृपा करण्यासाठी स्वतःवर आपल्या गुरुची कृपा पाहिजे. दुसऱ्याचा उद्धार करण्यासाठी स्वतःचा उद्धार व्हायला पाहिजे. म्हणून तुमच्या पुढे मुद्दा मांडतो की संत सर्व सुखाची संगती. तर कोणत्या संताचं चिंतन करा. माऊली ज्ञानेश्वर
माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानेश्वर.
महाराज.
माऊली माऊली ज्ञानेश्वर.